गटामध्ये सात सेमी झाले आणि सात सेमी मध्ये या ठिकाणी फायनलचा निकाल पंचाने आणून दिला, तो या ठिकाणी निकाल घोषित केला जातोय. सुंदर अशा मैदानाचा आमदार केसरी सन दोन हजार चोवीस आयोजित भव्य आणि दिव्य मैदानाचा सात नंबरचा मानकरी, सातव्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक तीन मधून पळेल गाडी मोर्या प्रसन्न राजेश शेठ मोडक वडकी हनुडायवर मोरगाव या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली राजेशेठ मोडक वडके हानू ड्रायव्हर चिट्टू ड्रायव्हर मोरगावकरांचा फक्त चौदा महिन्याचा असलेला आदत किंग बच्चा स्वामी पाल आणि जसोडीला पोपटशेठ पालवी मोरगाव सरकार ग्रुप शिरगाव यांचा अर्ध्या पाला ते आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानाचा सहा नंबरचा मानकरी तास क्रमांक सात मधून पळाली गाडी श्रीनाथ प्रसन्न पलट चंद्रकांत भाऊ मांगडे अक्षय बापू काशी प्रमोद शेठ भिलारे मांगडेवाडी कात्रज पुणे या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली चंद्रकांत भाऊ मांगडे अक्षय बापू काशीद प्रमोद भिलारे जे के हॉटेल रांजे भिलारवाडी कात्रज पुणेकरांचा बादल पाल आणि त्याचोडीला अर्जुन देवकर देवकरवाडी चितळीकरांचा सुंदर सुंदर आणि बादल आजच्या भव्य आणि दिव्य अशा आमदार केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान आयोजित केलं आणि या मैदानाचा पाच नंबरचा मानकरी तास क्रमांक एक मधून पळाली गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न शौर्य दैवत गोवेकर डॉक्टर संदीप कुंडलकर लोणंद या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तुळजाभवानी प्रसन्न शौर्य दैवत गोयकर संदीप कुंडलकर लोणंद यांच्या नावावरती नशीब आजमावलं. त्रिशा योगेश कटके भिवरी नागोडावर येवलेवाडीकरांचा राणा आणि त्याचबरोबर विजयदादा जवळकर यांचा बादल. राणा आणि बादल आजच्या भव्य आणि दिव्य अशा आमदार केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
आमदार केसरी सन दोन हजार चोवीस आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील चार नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पळाली गाडी गायत्री दत्तात्रय आटोळे गुणावरे या गाडीचा चार नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली नवाशे दातोळे गुणावरीकरांचा चिमण्या आणि त्याचबरोबर किरण शेठ भाडवलकर सासवड पुणेकरांचा सोन्या. त्याच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील आमदार केसरी मैदानातील चिमण्या आणि सोन्या चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य मैदानात आयोजित केलं त्या मैदानाचा तीन नंबरचा मानकरी जो या ठिकाणी तीन नंबर सेमी मध्ये सामना निकाल झाला होता तो तास क्रमांक चार मधून पळाली गाडी राजकन्या रमेश आबा पाटील धर्मपुरी आणि जानाई प्रसन्न विरकर मायब्या फॅन्स क्लब चरणेवाडी या दोन गाड्यांचा या ठिकाणी सामना निकाल झाला होता आणि दोघांमध्ये संगनमत होऊन एक गाडी पळाली, ते आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पाहिली फायनल साठी अनन्या सागर पाटील धर्मपुरीकरांचा शंकर आणि त्या जोडीला मैब्या फॅन्स क्लब बारामतीकरांचा छोटा मैब्या. शंकर आणि मैब्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा आमदार केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आमदार केसरी सन दोन हजार चोवीस आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील दोन नंबरचा मानकरी द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी मोर्या प्रसन्न स्वर्गीय कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावरे पाटील आणि शंतनू शेठ फरांदे मुरुम या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली मोर्या प्रसन्न स्वर्गवासी कैलासवासी बाळासाहेब माधवराव तारे पाटील शंतनू शेठ फरांदे यांच्या नावावरती नशीब आजमावला. सुंदर गाडी पाहिली कुमारी सायली संतोष मोडा जागृती गजानन शेगावकर यांचा गुरुबाई आणि त्या जोडीला एस बी ग्रुप सासवड भैयारावर गुणवरे सासवड आणि पंढरशेठ झेंडे झेंडेवाडी यांचा कृष्णा. गुरु आणि कृष्णा आजच्या भव्य आणि दिव्य अशा आमदार केसरी मैदानातील दोन नंबरची मानकरी.
आमदार केसरी सन दोन हजार चोवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि आज या मैदानाचा एक नंबरचा मानकरी, प्रथम क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सहा मधून पळेल गाडी जय बजरंगबली प्रसन्न शिरसाटवाडी या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आदत बच्चा पाहिला बावशेठ भुजबळ शिरसटवाडीकरांचं रणमशीन बैजा आणि त्या जोडीला पाहिला प्रथमेश शेठ वाडकर, विठ्ठल शेठ वाडकर, दर्यावाडी पुणेकरांचा व्हाईट गोल्ड सोन्या. सोन्या आणि बैजा आजच्या भव्य आणि दिव्य अशा आमदार केसरी मैदानातील एक नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी बक्षीस वितरण समारंभ लगेचच होतोय.
सातव्या क्रमांकाचे बक्षीस जाते. बक्षीस घ्यायला स्टेजवरती यायचंय. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते या ठिकाणी सातव्या क्रमांकाचं बक्षीस वितरण केलं जातंय. पटपट यायचं आहे. सातवा क्रमांक आलेली बैलगाडी मालक मोर्या प्रसन्न राजू शेठ मोडक वडके अनुडावर मोरगा परदेशी यायचं आहे. पाहुण्यांना या ठिकाणी पुढच्या कार्यक्रमासाठी जायचं आहे.
अनुडावर उचला, पाय उचला. पुढचे सहावा क्रमांक आलेले श्रीनाथ प्रसन्न चंद्रकांत भाऊ मांगरे, अक्षय बापू काशीद भिलारवाडी पुणे. आपण सुद्धा या ठिकाणी परदेशी यायचं आहे. या या ठिकाणी मान्यवरांच्या शुभास्ते या ठिकाणी सन्मान चिन्ह, ज्यांनी या मैदानासाठी सन्मान चिन्ह दिलं ते आमदार केसरी भव्य आणि दिव्य मैदानासाठी सन्मान चिन्ह उद्योजक अजित शेठ जगताप कारुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मैदानाचं सुंदर असं सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. या सहा नंबरचे मानकरी या या अक्षय बापू या, चला पटपट या, सन्मान चिन्ह घ्या पहिले, त्यानंतर आपल्या या ठिकाणी मानधन काय असेल ते दिलं जाईल.
Namaste Phaltan आहे ना, मी क्राईम न्यूजला आहे.
चला पाच नंबरचे मानकरी या, मातृजवान प्रसन्न शौर्य देवत गोविकर डॉक्टर संदीप कुंडलकर लोणार.
गाव कुठलं तुमचं? माळशिरस. बरं बरं.
पाच नंबरचे या, या विजयमध्ये या. या ठिकाणी पंचायत समितीचे माजी सभापती दत्तात्रय गुंजवटे याच्या शुभास्ते या ठिकाणी हे बक्षीस दिलं जात आहे. पाचव्या क्रमांकाचं दिलं. चतुर्थ क्रमांकाची मानकरी कुमारी गायत्री दत्तात्रय आठवळे गोंडवरे. चला गोंडवरे करूया. प्रगतशील बागायतदार रामदास कदम यांच्या शुभास्ते हे बक्षीस दिलं जात आहे. या पटपट या चला. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी दोन गाड्यांना सामना निकाल दिला होता, दोन्ही बैलगाडी मालकांनी या. आणि काय जो सन्मान चिन्ह आपल्याला या ठिकाणी दोघांमध्ये आपसमध्ये चिठ्ठी टाका, कुणाला सन्मान चिन्ह येतील चिठ्ठीवरती घ्या.
या तीन नंबरचे मानकरी, द्वितीय क्रमांकाचे मानकरी अभिषेक मळगावकर या. शंतनू शेठ फरांदे मुरुमकर या. अभिषेक आले का? या. द्वितीय क्रमांकाचे मानकरी या.
सभापती तुम्ही या की इकडे.
आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी जय बजरंग बली प्रसन्न शिरसाटवाडी या. भाऊ भुजबळ या. चला एक नंबरचे मानकरी या, पटकन या. शिरसाटवाडीकर या. शिरसाटवाडीकर या की पटकन चला. ज्यांनी बैलगाडी शर्यतीची परंपरा जोपासली आणि अजूनही जोपासताय असे आमचे मार्गदर्शक जुने आणि जाणते बैलगाडी मालक भाऊ भुजबळ शिरसाटवाडीकर आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाची मानकरी. थांबा भाऊ जाईल एक मिनिट आले भाऊ पण आले. पुन्हा एकदा विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झाला आहात. आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार. आणि हा बैलगाडी बैलगाडी शर्यत या ठिकाणी संपली असं मी घोषित करतो. आपण सर्वांनी व्यवस्थित आपल्या घरापर्यंत जायचंय हे आपल्या सर्वांना विनंती आहे.